जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, अर्थात बावीस आणि तेवीस तारखेला मी म्हटलं होतं की मी शेगाव जिल्हा बुलढाणा दौऱ्यावर येणार आहे. पण मात्र दोन दिवसापूर्वीच तेथील बुलढाण्याचे पदाधिकाऱ्यांचा आणि अकोला जिल्ह्यातील काही पदाधिकाऱ्यांचा फोन आला. ते म्हणे की साहेब, आपण पंचवीस किंवा सव्वीस तारखेला जर आलात आम्हाला आपल्या दौऱ्यात सहभागी होता येईल. आणि इथे तिथं स्थानिक प्रोग्राम पण वेगळे आहेत, तर त्याच्यामुळं मग मी त्यांना म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, आपण पंचवीस किंवा सव्वीस तारखेला आपण नक्की भेटूया. तर त्या अनुषंगाने दौऱ्यामध्ये चेंज आपण करतो आहे. आजचा बावीस आणि तेवीस तारखेचा नियोजित शे शेगाव आणि अकोला वाशिमचा दौरा मी रद्द करतो आहे. पुढील पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेचा दौरा कसा असेल त्या अनुषंगाने मी तुम्हाला चोवीस तारखेला पुन्हा सांगणारच आहे प्रत्यक्षात. आणि एक मे नंतरसुद्धा मी पुन्हा बुलढाणा, वाशिम, यवतमाळला भेटी देणारच आहे. धन्यवाद. आपला सहकारी बुलंद.